सुप्रभात. नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये विशालला आता बेड्या ठोकलेल्या आहेत. त्यानंतर अन्वीकडे खूप कळकळीची विनंती करून सर्वांनाही सांगत असते की राघवचं सिंधूवर आणि सिंधूचं राघववरच प्रेम आहे. प्लीज त्या दोघांना तोडण्याचा कोणीही प्रयत्न करू नका. आतापर्यंत त्या दोघांना दूर करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले गेले ह्या घरामध्ये मी पाहत आली आहे, पण त्या दोघांची जोडी कधी तुटली नाही. त्या दोघांच्या नजरेमध्ये बघा किती प्रेम आहे, पण समाजाला घाबरून ते दोघं त्यांचं प्रेम व्यक्त करत नाही आहे. तेव्हा तर रुक्मिणी म्हणते की अन्वी, तू ह्या घरात लहान आहेस आणि त्या दोघांच्या प्रेमाबद्दल तुला बोलायची काहीही गरज नाही आहे, ते आम्ही पाहू. त्यानंतर अन्वी खूप चिडते आणि म्हणते की हे बघ आजी, मी नेहमी सिंधूच्या मागे पुढे असते आणि मला एवढं तर माहिती आहे की सिंधूला त्रास झाला की राघवला त्रास होतो आणि राघवला काही त्रास झाला तर सिंधूला त्रास होता मग होतो. मग याच्यामागे काय आहे? तर दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे हे सांगायची काय गरज आहे? ते दिसतंय ना. मला एवढंच म्हणायचं आहे, जर लग्न झालेलं असताना पुन्हा त्याच गोष्टीमध्ये का अडकवत आहे? हा भातुकलीचा खेळ नाही हे मलाही कळतं, तुम्हालाही कळतं. आणि मग ती मधूवरच चिडते की मधू, तुला आधी चौकशी करता येत नाही का गं? तर सिंधूला लग्न करण्यासाठी तूच भाग पाडलं होतंस ना? तो विशाल कुठल्या लायकीचा माणूस आहे याचा तपास तर करायचा अगोदर. तर आता मधू इथे चिडते आणि म्हणते की अन्वी, तू मला का ब्लेम करत आहे? जेव्हा विशालचा तपास मी केला होता तेव्हा विशाल चांगलाच होता, त्याचा एकही पुरावा आम्हाला मिळाला नाही म्हणून आम्ही लग्न करण्यासाठी सिंधूला पुढे करत होतो. त्यात तू मला का ब्लेम करत आहे? मला बोलायची गरज नाही अन्वी तुला. मधूला खूपच राग येतो अन्वीचा. त्यानंतर पुन्हा आता अन्वी म्हणते की राघव मामा, सांग खरं खरं सर्वांसमोर की तू फक्त विनूचे बाबा म्हणून सिंधूकडे पाहतो का अजून काही नातंही आहे? आता ती राघवला प्रश्न विचारत आहे पण राघव काहीही म्हणत नसतो. तर सिंधू पण अन्वीला म्हणते की अन अन्वी प्लीज शांत होतेस का जरा? तर राघव आता म्हणतो की मला माहीत आहे माझं सिंधूवर तितकंच प्रेम आहे जितकं सिंधू ही माझ्यावर करते, फक्त सिंधूला ते मान्य करायचं नाही आहे. हे कुठल्या डिप्रेशनमध्ये ती करते मला अजूनही कळालेलं नाही आहे. त्यावर सिंधू मनातल्या मनात म्हणते की राघव, तुम्ही बरोबर बोलत आहात, माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे. त्यानंतर पुन्हा सिंधू म्हणते की नाही, माझ्या स्वार्थासाठी मी तुम्हाला माझं प्रेम आहे हे सांगणारच नाही. राघव आता मधूला म्हणतो की मधू, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचे बोलायचं आहे. आणि सर्वांसमोर राघव म्हणतो की मधू, आपलं नातं हे फक्त विनूसाठी होतं, विनूचे बाबा म्हणून. तर मग आता मला तुला हेच म्हणायचं आहे की आपल्या नात्यामध्ये असं कुठलंही मी खूप प्रयत्न केला की आपण नवरा बायको म्हणून राहू, पण ते मला शक्य नाही आहे, कारण माझं माझ्या मनात फक्त सिंधू आहे आणि मी सिंधूची जागा कोणालाही देणार नाही हे मी तुला अगोदरसुद्धा सांगितलं होतं. आणि मी प्रयत्नसुद्धा केला की तुला आपलंसं करावं, पण ते मला जमणार नाही मधू, माझं फक्त सिंधूवर प्रेम आहे. मधू आता रागानेच रूममध्ये निघून जाते. तर इकडे पुन्हा आता राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, सांग खरं खरं सर्वांसमोर की तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही? माझं तर तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि देवाने आपली जोडी अशी बनवली आहे ना की आपल्यामध्ये कितीही प्रॉब्लेम्स आले तरीही आपण ती गोष्ट, आपलं नातं कधी तुटणार नाही. आणि आपल्या प्रेमामध्ये घ हटके गोष्ट अशी आहे की आपण प्रेम हे भांडून व्यक्त करतो. प्लीज सिंधू, आज ही संधी आहे तुला आणि मला व्यक्त करण्याची. प्लीज खरं खरं सांग सर्वांना की तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे ते. पण मात्र सिंधू पुन्हा विचार करते की मी माझ्या स्वार्थासाठी प्रेम व्यक्त करणार नाही.
म्हणून ती सर्वांसमोर राघवला म्हणते की नाही राघव, आधीची सिंधू ही वेगळी होती, आता मी नाही तुमच्यावर प्रेम करत, मी माझं प्रेम नाही आहे तुमच्यावर, असं म्हणतच ती रूममध्ये जाते आणि त्यानंतर ती विचार करायला लागते की खरंच माझं चुकलं आहे का? पण मला असं वाटतं राघवने मधु त्यांचा विचार करायला हवा होता. सर्वांसमोर त्यांचा आत्मसन्मान ढासळला गेला असेल, असं स्वार्थ करणं चुकीचं आहे. राघव इकडे विचार करतो की सिंधूने पुन्हा एकदा माझ्या प्रेमाला नकार दिला, काय होतंय, काय प्रॉब्लेम होतोय नक्की सिंधूला प्रेम व्यक्त करण्यामध्ये? प्रेम आहे पण ते का नाही सांगत आहे? त्यानंतर तिथे राजश्री येते आणि राघवला म्हणते की राघव, तुझा चुकलं, तू सिंधूच्या भावनांचा विचार केला का? सर्वांसमोर तुझा आत्मसन्मान दुखावला गेला आहे. तू एकतर मधूला आधीच विश्वासात घेऊन ह्या गोष्टी क्लिअर करायला हव्या होत्या, त्यानंतरच आम्हाला बोलायला हव्या होत्या. पुढे आता आता राघवलाही कळतं की माझं मधूबद्दल चुकलं आहे, मी नक्कीच मधूशी जाऊन ह्या विषयावर बोलतो. राजश्री त्याला म्हणते की हो, एकदा तू मधूबरोबर ह्या गोष्टी क्लिअर कर आणि त्यानंतरच सिंधूचा विचार कर प्लीज. आता राघवला राजश्रीचं म्हणणं पटलेलं आहे. त्यानंतर सिंधूला पुन्हा एकदा राघव जवळ घेत म्हणतो की सिंधू, खरंच अगं माझं तुझ्यावर प्रेम आहे, प्लीज प्रेम व्यक्त कर ना गं. तरी सिंधू मात्र ऐकायला तयार नाही. इकडे मधूचे पाय गेलेले आहेत आणि नवीन ट्विस्ट आलेला आहे, मधूला पाय नाही आणि त्याची काळजी आता सिंधू घेणार आहे. सिंधू मधूला रूममध्ये सोडते तर मधू म्हणते की सिंधू अगं आता बघ तुझ्याबरोबर कसा खेळ खेळते मी, तुला काय वाटलं, इतकं सोपं समजलीस का मला? आता याचा बदला मी नक्कीच घेईल, तुला सोडणार नाही मी. आता मधू प्लॅन करत आहे आणि सिंधूला धडा शिकवणार आहे. तर प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा सिंधूवरती संकट आलेलं आहे, त्याच्यामधून ती कशी बाहेर पडणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब. भेटूया, धन्यवाद.